कृष्णहरी.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली, आपला परिचय, शुभ नाव सांगा.
घनशाम महाराज तायवाडे.
बरं, तर दिंडी कुठली आहे?
तिवसा.
बरं, दिंडी कोणाच्या नावावर चालते?
समर्थ सोटागीर महाराज.
बरं, या सोटागीर महाराजांचा परिचय?
ते काशीचे आहे.
बर.
400 वर्षापूर्वीचे महात्मे आहे.
बर.
काशीहून आलेले आहे. हो, आमची इथं समाधी आहे. देव समाधी आहे, हो.
तिवशाला? बरं बरं, सदेह. आणि किती वर्षांपासून सुरू आहे दिंडी?
आमच्या दिंडीला आता 17 वर्ष आहे.
बरं बरं, सगळी व्यवस्था आहे?
सगळी व्यवस्था आहे.
बरं, दिंडीमध्ये माऊली चलत असताना तुम्हाला काय वाटते?
दिंडीमध्ये चालत आनंद वाटते.
चालताना तुम्हाला कसं वाटते?
देवाच्या दर्शनाकरता चाललेलो आहे, आनंद आहे, सुख आहे.
आपला विषय असा आहे की आनंद पायी वारीचा.
हो.
आम्ही जो विषय निवडलेला आहे यावर्षी तो आनंद पायी वारीचा, आणि त्याबद्दल आपण हितगुज करतो आहे. तर म्हणजे आनंद नेमका कसा?
आनंद म्हणजे आता हे आपलं जीवाच्या उद्धारासाठी आपण चाललेलो आहे, जीवाच्या कल्याणाकरता चाललेलो आहे, त्याच्याकरता आनंद म्हणजे आनंदच आहे.
नाही, कल्याण तर जीवाचं होणारच आहे, पण म्हणजे आनंद कसा?
हो.
तर हे जी वारकरी आहेत, तर तुम्ही कशा करता आले पंढरपूरला?
हो.
समाजालाही थोडासा समाजालाही थोडासा म्हणजे चालना मिळते.
आ? नाही, ते समाजाचं वेगळं आहे, पण आनंद हा विषय, कारण आमचा विषय असा आहे की आनंद पायी वारीचा.
हो.
लोकांच्या पायाला फोड येतात, कोणाचे गुडघे दुखतात, चालता येत नाही, तरी त्यांना विचार तुम्ही चालता जाता कशा करता?
हो. हो.
हे दुःखापासून ते म्हणतात की बाबा मला आनंद भेटतो. हे दुःखामध्ये आनंद कसा मिळत असेल? तर आनंद असा विषय अवर्णनीय विषय आहे. जो आनंद ज्याला मिळते त्याला कळते, त्याला कळते, त्याला मिळते त्याला कळते, सांगता येत नाही.
हो, त्याला कळते.
तर माऊली, मला आणखी एक विचारायचं आहे की वारी हे का करावी? अन्य जे लोक आहेत सर्व समाजाला, हे म्हणजे हजारो लाखो लोकांना आपला विचार पोचावा आणि प्रत्येकाला त्यापासून प्रेरणा मिळावी, असं आपण काहीतरी थोडक्यात सांगा. ही वारी का करावी आणि केल्याचे फायदे काय, हे थोडक्यात सांगा.
बोला का वारी का करावं, बोल ना.
नाही, बोला ना, बोला.
बोला बोला.
बोला.
माईक लावा.
बोला बोला, आहे ना.
नाही, हाती घ्यायला तरी चालते, हाती घेतलं तरी चालते.
हाती घ्या. ठीक आहे.
नाही, राहू दे, हाती ठेवा, बोला.
हातात.
वारी म्हणजे आपल्या जीवनाचा उद्धाराकरता वारी करावी लागते आणि पुन्हा जे साधू संतने वारी करत आलेले आहे तर त्याप्रमाणे आपण आता वारकरी म्हणून वारी करतो आपण.
म्हणजे माझी मिराशी का देवा, तुझी चरण सेवा
हो, माझ्या मिराशी साधावा आहे.
मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते.
पांडुरंग.
ज्या मार्गाने संत चालले, ज्या मार्गाने संत गेले त्या मार्गाने आपली वाटचाल चालू आहे. जे आपले वडील करत होते, जे आजोबा करत होते, जे संत करत होते, तेच आपण करायचं.
हो. हो.
हो, आपली जी परंपरा आहे ती आपण पूर्ण करायची, हा आपला हेतू आहे.
हो, त्या परंपरा करताना आपल्याला म्हणजे आजपर्यंत साध्य काय झालं, अशी काही अनुभूती आणि अनुभव आहे का?
आहेच ना, जीवनामध्ये अनुभवच आहे ना.
मग तेच सांगा, दुसरं काही नाही.
सगळेच अनुभव आहे जीवनामध्ये.
कारण तुमचे जे अनुभव आहेत हे लाखो लोक पाहतात, त्यांच्यावर पोहोचतात आणि अन्य लोकांना यापासून म्हणजे प्रेरणात्मक, प्रेरणादायी विचार असा सर्वांना कळला पाहिजे, असं काहीतरी सांगा.
गेल्या 17 वर्षापासून आमची दिंडी निघालेली आहे. आणि 17 वर्षाच्या आधी ह्या लोकांना म्हणजे पायी वारी कळत नव्हती. आणि समर्थ सोटागीर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही ज्या वर्षीपासून निघालो त्या वर्षी आमच्या जिल्ह्यामध्ये वारी कशाला म्हणतात, पैदलचा वारीचा आनंद काय, पैदलच्या वारी सुख काय, कशानं कल्याण होतो, कशानं जीवाचा उद्धार होतो, हे तेव्हापासून आम्हाला 17 वर्षापासून आमच्या या जिल्ह्यामध्ये, अमरावतीमध्ये, तालुक्या तिवसा तालुक्यामध्ये हे सगळ्यांना त्याची अनुभूती आली, वारी म्हणजे काय. आज आमच्या वारीमध्ये म्हणजे 70 वर्षाचा, 75 वर्षाचा, 80 वर्षाचे म्हातारे आहे, पण त्यांना कुठलीही इजा नाही. पण त्यांना आपण म्हणावं ट्रकात बसा, नाही म्हणते, ट्रकात बसत नाही, वारीसारखा आनंदच नाही म्हणते, एवढं सुख वारीत आहे. हो. म्हणून वारी ही प्रत्येकाने करावीच. वारी इतका आनंद जगात कुठेच नाही. हो. हे सगळ्यात मोठं सुख आहे वारीचं. आणि वारकऱ्याची ती नियमावली आहे. हो. वारकऱ्याने दरवर्षी वारी करावीच. हा आपला वारकरी संप्रदाय संतांनी घालून घालून दिलेली प्रणाली आहे, ही केलीच पाहिजे.
मार्ग दावूनी गेले आजी
दयानिधी संत ते.
ते मार्ग तेने जी पंथे
चालू जाता, न पडे गुंता कुठे हो.
कुठे काय. म्हणून हे वारी आहे. तर माऊली आमचे हरिभक्त परायण
घनश्याम महाराज तायवाडे.
घनश्याम महाराज तायवाडे यांनी आपल्याला जे दिलेलं मार्गदर्शन हे अतिशय मोलाचं आणि फार मुख्य आहे. तर आपण सर्वांनी महाराजांच्या मार्गदर्शनाचा अनुकरण करावं. तुम्हाला धन्यवाद महाराज, शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय हरी.
समर्थ सोटागीर महाराज की जय.